मागच्या तेरा दिवसापासन माझ्यापूर्वी आमदार कैलास पाटलांनी जसं त्यांच्या बोलण्यात या आरक्षणाच्या मागणीसाठी एक प्रामाणिक नेतृत्वाची आवश्यकता असते आणि ते नेतृत्व आदरणीय ते पर्व फोरण्याच्या रूपाने त्या ठिकाणी आरक्षण मिळालंय आणि तेरा दिवसापासनं ते अतिशय मुद्द्याच आणि समाजाच्या हिताची जी मागणी त्यांनी लावून धरली आहे ते अगदी योग्य आहे मला आपल्याला सांगायचंय की दोन हजार एकोणीस ला देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत धाराशिव जिल्ह्यात प्रतिनिधित्व करण्यासाठी पाऊल ठेवल्याच्या नंतर एस टी मधली जी सूची असते जातीचा समावेश नामासहित बघितली आणि त्यावेळेस सांगितलं की आमचं जातीचा सूचीमध्ये आहे पण फक्त एक शब्द ड च महाराष्ट्रात र झालं म्हणजे जा धनगड धनगर झालं या केवळ एका समूमी खाली आम्हाला आमच्या हक्काच्या आरक्षणापासून त्या ठिकाणी वंचित ठेवलं गेलंय भाऊ मला आपल्याला सांगायचंय की हे लक्षात आल्याच्या नंतर मी स्वतः देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत ही मागणी लावून धरली की धनगडच बोलत असताना ढ च ठिकाणी मराठीत होत आहे किंवा आता माझ जिम्माळ कर आहे निंबाळ लव आपण इथं वापरतो पण हिंदीमध्ये ल वापर म्हणजे अनेक असे शब्द आहेत की हिंदी हिंदीमध्ये त्या ठिकाणी त्या शब्दाला वेगळा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो बरं मी त्यावेळेस केंद्र सरकारलाही म्हणलं ठीक आहे तुमचं म्हणणं असेल की धनगड वेगळं आणि धनगड वेगळा असेल तर मग नेमकं धनगड कुठं तिसरी आम्हाला दाखवा महाराष्ट्रात असं जर होऊ शकत नाही की कुठले एकही माणूस त्या ठिकाणी सांभाळत राज्यात नाही अशी काही परिस्थिती असू शकत नाही आणि ह्याच अनुषंगानं एक वेळेस नव्हे तर तब्बल तीन वेळेस मी आरक्षणाचा हा मुद्दा देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत त्या ठिकाणी लावून धरला आज आमदार कैलास पडणा सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये या विषयाचा नाम उल्लेख त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातन त्यांनी केला आणि आज तेरा दिवसाच्या नंतर तुमचा आम्हाला उपोषण दिसत होतं आम्ही रोज बघत होतो तुमचं झालेलं मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं संभाषण सुद्धा आम्ही बघत होतो पण आमची अपरिहार्थ अशी होती की हजारो लोक पुराच्या पाण्यात अडकल्यामुळे शेवटी त्यांचा जीव वाचवणं आणि त्यांना त्या पुराच्या पुरा संकटात बाहेर काढणं मला वाटतं ह्याला प्राथमिकता देणं आमदार त्या ठिकाणी माणुसकीच्या धर्मानं हे गरजेचं होतं आणि म्हणून ज्यावेळेस ती सगळी लोक सुखरूप आली आणि पुराचं पाणी आज ज्यावेळेस ओसरलं अगदी काल रात्री सुगा सीना नदीतनं जवळपास एक का या का ते सवा लाख क्युसेकच्या ठिकाणी पाण्याचा विसर्ग चालू होता त्यामुळं पहाटेपर्यंत ही परिस्थिती आहे ती गंभीर होती पण ज्यावेळेस पुराचं पाणी त्या ठिकाणी ओसरलं आणि ते ओसरल्याच्या नंतर माझा आणि केल्यानंतर सकाळी पोरण झाला आणि ठरलं होतं की बाबा आपल्याला आज त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जाणल्याला जायचं आहे आणि जो विषय तुम्ही आणि मी सभागृहातला उतरला नाही समाग्रात ज्या विषयाबद्दल बोललोय मांडला आहे त्याच विषयाच्या अनुषंगाने जे आंदोलन या ठिकाणी दीपक भाऊ करतायत त्या आंदोलनाला आपला सक्रिय पाठिंबा दर्शवून त्या ठिकाणी आपल्याला जायचंय आणि आज त्याच्या पद्धतीनं ठरल्या आम्ही आज सगळे जरी आलोय आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमची विनंती आहे की इतके वर्ष धडगड समाजाला फक्त र झालं म्हणून एस टीच्या आरक्षणातलं जे बाजूला ठेवलं गेलंय आहे मला वाटतं हा इतक्या वर्षाचा आण तर आहेच आहे पण अजून किती वर्ष अन्याय करायचे अजून किती वर्ष वाट बघायची तर तातडीने त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा आणि जे ते अगदी बरोबर कुठल्याही समाजाला कुठल्याही मुद्द्यासाठी एखादं प्रामाणिक नेतृत्व बस मिळणं मला वाटतं या दुरापासून झालेली गोष्ट आहे आज तुमच्या रूपानं दीपक भाऊ त्या ठिकाणी नेतृत्व मिळाले आपण अगदी आपल्या मागण्या अतिशय व्यवस्थित आणि मोजक्या स्वरूपाच्या आणि जे सहज करता येणं शक्य आहे अशाच पद्धतीने त्या ठिकाणी लावून धरलाय निश्चितपणे आपल्याला या आंदोलनामध्ये यश यावं असा आई तुळजाभाऊच्या चरणी सुद्धा मी नम्र प्रार्थना करतो आणि सरकारला सुद्धा सत्तुद्धी द्यावी की कित्येक वर्ष जे आपण खेळवत ठेवलंय नुसतं तर ते खेळवत न बसता आज त्या ठिकाणी तातडीनं निर्णय घेऊन कारण आज तेरा दिवस प्राणांक उपोषण करणं म्हणजे काय तुमचं बाप नाही इतके दिवस बिगर आणण्याचं त्या ठिकाणी राहणं इतकं सोपं नाही त्यामुळं माझी विनंती आहे की आपण मागण्या आहेत त्या मागण्या आहेत या मागण्याचा करून तातडीनं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि आदरणीय भाऊ आम्ही सगळेजण अगदी आपल्या या न्याय मागणीसाठी अगदी आपल्या समाज बांधवाप्रमाणे आम्ही सुद्धा आपल्या सर्वांच्या सोबत राहू हे सुद्धा आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देतो आणि आपल्या आंदोलनाला लवकरात लवकर यश यावं हीच अपेक्षा धन्यवाद